नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण सिताफळ रबडी करणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. एक पिकलेलं सीताफळ घेतलेलं आहे मी, दूध, साखर, ड्रायफ्रूट, त्याच्यामधून मी पिस्ता घेतलेला आहे, स्वादानुसार विलायची. आपण अगोदर ना सीताफळाचे बिया कशा काढायच्या ते पाहूयात. मी पुरण यंत्राची जाळी घेतलेली आहे आणि त्याच्या खाली एक प्लेट घेतली आहे. तर मी अगोदर ज्या बियांचं आहे ना तेच काढणार आहे. याच्यामध्ये बी नाही ना ते आपण वेगळं ठेवूयात. हे असंच बिन बियांचं रबडीमध्ये टाकलं ना खूप खाताना खूप छान लागतंय, त्याच्यामुळे मी असंच टाकणार आहे. आता आपण हे सर्व असं बियांचं काढून घेऊयात. चमच्याने सर्व गर काढून घेतलेला आहे मी. हे पहा, अशा पद्धतीने आपण बिया याच्यातल्या आता काढून घेऊयात सर्व. हे पहा, आपण सीताफळाचा सर्व गर काढून घेतलेला आहे. दूध मी अगोदरच आटून घेतलेलं आहे. दुधाची सायसुद्धा याच्यातच मी मोडून घेतलेली आहे. केशर काडी पण टाकून घेतलेली आहे पहा मी अगोदरच. त्यामध्ये 3 टेबलस्पून साखर आपण टाकून घेऊयात. जर सीताफळ जास्त गोड असेल तर साखर कमीच टाकायची. दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळली की नंतर मग याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेऊयात. दूध छान असं घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करते. हे दूध आता पूर्णपणे आपण थंड करून घेऊयात. रबडी छान अशी थंड झालेली आहे. त्याच्यामध्ये सीताफळाचा गर टाकून घेऊ. दूध थंड झालं की त्याच्यामध्ये गर टाकून घ्यायचा, गरम असताना टाकायचं नाही. हे पहा, एका सीताफळापासून रबडी खूप छान आणि मस्त झालेली आहे. पहा, आपण खवा न घालता रबडी केलेली आहे पहा. आणि जेवढी साय होती ना त्याच्यात आपण मोडत मोडत दूध आटून घेतलेलं आहे. हे पहा किती छान झाली आहे रबडी. तयार झाली की त्याच्यामध्ये आपण केशर काडी टाकून घेऊयात.
याच्यामध्ये आपण पिस्ता टाकून घेऊयात. याच्यावर आता गुलाब पाकळी टाकून घेऊयात. मस्त अशी आपली रबडी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.